नमस्कार, Jay jay raghuvir samarth. Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे दासबोध या ग्रंथातील दशक 16वा तत्वान्वयाचा दशक चौथा जो असणार आहे तो म्हणजे आपनिरूपण. तर नक्कीच आपल्याला आप हा शब्द तर ऐकून माहीतच असेल, तर त्यावरून आज आपल्याला समजलंच असेल की आप म्हणजे पाणी. पाणी आपल्या सर्वांसाठी कशा प्रकारे उपयोगी पडतं हे तर सर्वांना माहीतच आहे, कारण आपण रोजचं जीवन जगण्याची, उठण्यापासून ते झोपेपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टीशी पाणी हे निगडीत असतं. पण समर्थ माऊलींनी या पंचमहाभूतांपैकी या आपची म्हणजे या आपाबद्दल स्तुती काय केलेली आहे तर या समासातून मांडलेली आहे. बघा, समर्थ माऊलींनी 450 वर्षापूर्वीच ही गोष्ट मांडलेली होती की पाणी हे आपल्या सर्वांसाठी किती महत्वाचं आहे, पाण्याचे स्रोत आपल्याला जपणं किती महत्वाचं आहे. त्यामुळं नक्कीच जर पहिल्यांदाच या चॅनेलवर आला असाल तर या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आजच्या आता जर पहिल्यांदा कोण आलं असेल तर नक्कीच त्यांना माहित नसणार की दासबोध हा ग्रंथ समर्थ माऊलींनी रचलेला, शिवथर तळीमध्ये रचलेला हा ग्रंथ आहे, कल्याण स्वामींबरोबर रचलेला हा ग्रंथ आहे. जवळजवळ 10 वर्ष त्यांनी तिथं वास्तव्य केलं आणि त्यानंतर मग पूर्णपणे हा ग्रंथ लिहिला गेला. अगदी समर्थ माऊली जसं गुरु शिष्यांचा संवाद होता तशा स्वरूपामध्ये हा ग्रंथ मांडलेला आहे आणि आपल्या पुढे 20 दशक समर्थ माऊलींनी सादर केलेले आहेत. त्या प्रत्येक 20 दशकांमध्ये 10-10 उपसमास आहेत, बरोबर. आणि आज आपण तसाच तो 16वा दशक बघतोय तत्वान्वयाचा. या दशकामध्ये मूळ स्वरूपामध्ये तत्व कशा पद्धतीनं मांडली गेले हेच वर्णन अगदी छान पद्धतीनं केलं गेलेलं आहे. प्रत्येक समास, जसं की आपण सुरुवातीला वाल्मिकी स्तवन बघितलं, पृथ्वी स्तवन बघितलं, आता आपण बघतोय आप स्तवन. म्हणजे याचा अर्थ नेमका काय की ही पंचमहाभूत नुसती एक पंचमहाभूत नसून ती आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी कशा पद्धतीनं निगडीत आहे हे जाणणं देखील महत्वाचं. आणि याचा वापर किंवा याचं आपण कशा पद्धतीनं त्यांचे उपकार समजले पाहिजे हे देखील जाणणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी समर्थ माऊलींनी हा समास मांडलेला आहे. तर नक्कीच आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या समासाला. करूया स्तवन. Jay jay raghuvir samarth, शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ.
तर प्रथम आपण आपल्या दासबोधाला आणि आपल्या समर्थ माऊलींना वंदन करून आपल्या आजच्या समासाच्या चिंतनाची सुरुवात करूया. तर नक्कीच आपल्याला आपो नारायणाची स्तुती आज जाणून घ्यायची. आता नारायण हे तर पूर्ण ह्या विश्वाचं, या ब्रह्मांडाचं काय आहे, पूर्ण म्हणजे आपल्या या ब्रह्मांडाला निर्माण करणारं तत्व. आणि नारायण वास्तव्यास कुठे आहे तर त्या पाण्यामध्ये, त्या आपमध्ये या नारायणाचं वास्तव्य सगळ्यांनाच माहिती आहे. आपले विष्णुदेव जे की आज 10 अवतार आहेत त्यांचे, ते विष्णुदेव खुद्द कुठं वसलेले आहेत तर त्या पाण्यामध्ये. आणि त्या पाण्यामध्ये बसूनच संपूर्ण ब्रह्मांडाची रचना त्यांच्याकडून ती घडवली जात आहे, बरोबर. तर समर्थ माऊलींनी आपल्याला इथं आता आपो नारायणाची स्तुती म्हणजे नेमकं काय आहे ते इथं सांगितलंय. सुरुवात करूया. आता सकळांचे जन्मस्थान, सकळ जीवांचे जीवन, जयास आपो नारायण ऐसे बोलेजे. बघा, आता समर्थ माऊलींनी सांगितले की सर्व प्राणीमात्रांचे जे जन्मस्थान, सर्व जेवढे या सृष्टीवर जे काही लहान जीवापासून ते अगदी मोठ्या जीवांपर्यंत जे काही प्राणीमात्र आहे त्या सर्वांचं जे जन्मस्थान आहे ते काय आहे, हे आप आहे, म्हणजे हे पाणी आहे. कारण पाण्याचा स्तोत्र जर कुणालाच उपलब्ध झाला नाही तर कोणताही जीव या पृथ्वीवर जगू शकणार नाही. मूळ तर आपण पृथ्वी बघितलंच, त्या पृथ्वीमधून आता या आपची निर्मिती टप्प्याटप्प्यानं पंचमहाभूतांची निर्मिती होत गेली आणि ते प्रत्येक पंचमहाभूते आपल्या या मानवी देहामध्ये देखील उपलब्ध आहेत, हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. मग आता इथं काय सांगितलंय, सर्व जीवांचे जे जीवन आहे त्याला आपण काय म्हणूया, आपो नारायण म्हणूया. कारण त्यांनीच आपल्या या शरीराला, या देहाला मोठं करण्याचं काम केलेलं आहे, ते या आपो नारायणानं केलेलं आहे. म्हणून आज त्या संबंधी समर्थ माऊली सांगतात आपण याचं चिंतन करूया, आपण याविषयी बोलूया. पृथ्वीचा आधार आवरणोदक, सप्तसिंधूचे सिंधोदक, नाना मेघींचे मेघोदक, भूमंडळी चालिले. बघा, पृथ्वीला आवरणोदकाचा आधार आहे, पृथ्वीला आवरण आहे, पृथ्वीला आधार आहे, पण या सप्तसागरांचे जे पाणी आहे, या नाना मेघांचे जे पाणी आहे, ते वृष्टी केलेले मेघोदक म्हणजे पावसाचे पाणी या भूमंडळावरच तर वाहत आहे ना. पृथ्वीला आवरण आहे हे सर्वांनाच माहित आहे, पृथ्वीला पूर्णपणे कवच आहे, पण ह्या पृथ्वीवर सर्व ठिकाणी मेघाचे, आणि हे सगळं कशामुळे झालं तर ह्या पावसामुळे सर्व ठिकाणी हे पृथ्वीवर पाणी साचलं गेलं आणि भूगर्भामध्ये देखील आहे. पण ह्याच जसं की आपल्याला पाऊस कसा पडतो या सगळ्या गोष्टी देखील माहित आहे की पाण्याचे बाष्पीभवन होऊन ढग बनतात आणि त्यानंतर मग ते पाणी जलाशयाच्या स्वरूपात, थेंबांच्या स्वरूपात खाली आपल्या पृथ्वीवर कोसळते.
ही गोष्ट तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. नाना नद्या नाना देसी, वाहत मिळाल्या सागरासी, लहान थोर पुण्यरासी अगाध महिमे. बघा, नाना देशातून असं मोजताही येणार नाही आपल्याला, एवढ्या नाना देशातून अनेक प्रकारच्या नद्या वाहतात. खूप. आज बघा, सर्वात मोठी नदी कोणती, सर्वात छोटी नदी कोणती, या सगळ्या भूगोलाचा अभ्यास तर आपण केलेलाच आहे. मग नाना देशातून नाना नद्या वाहतात, पण या सगळ्या नद्या जाऊन मिळतात कुठे? शेवटी सागरालाच मिळतात ना, समुद्रालाच जाऊन मिळतात. कारण समुद्र हा अथांग पसरलेला आहे, पण तरी पण त्याने त्याची मर्यादा ओलांडलेली नाही. त्याला जेवढी मर्यादा दिलेली आहे तिथपर्यंत तो स्थिर आहे. कारण पुढं काय होतं, पृथ्वी आपली गोल असल्यामुळे काय होतं, प्रत्येक ठिकाणी सगळ्या गोष्टी बदलत जातात. पण ह्या सर्व जलाशयांचा जो साठा आहे तो ह्या पृथ्वीवरच आहे. कारण पृथ्वीचा खूप म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त भाग हा पाण्यानेच व्यापलेला आहे. त्यामुळं काय आहे, ह्या काहींचा महिमा जो आहे तो काय आहे, अगाध आहे. नद्या पर्वतीहून कोसळल्या, नाना साकडीमध्ये रिचविल्या, धबाबा खळाळा चालिल्या असंभाव्य. आता इथं समर्थ माऊलींनी हेच सांगितले की नद्यांचा उगम पर्वतावरून होतो, डोंगर माथ्यावरून होतो, सगळीकडून त्या कोसळत असतात. मग ज्यावेळी अशा नद्या पर्वतरांगांमधून किंवा डोंगरावरून कोसळत असतात त्यावेळी त्याला धबधब्याचं स्वरूप प्राप्त होतं. बघा, समर्थ माऊलींनी शिवतर थळीमध्ये, हा वरंधा घाटाच्या पुढचा विषय आहे, तर त्या शिवतर थळीमध्ये हा दासबोध ग्रंथ रचलेला आहे. तिथं सुद्धा हे असं निसर्गरम्य वातावरण आहे, धबधब्याचं स्वरूप आहे. त्यामुळं मनाला स्फुरण मिळून काय झालेलं आहे, दासबोध सारखा ग्रंथ रचला गेलेला आहे. किती प्रसन्न वातावरण असेल ते. बघा, समर्थ माऊली जातात, ज्याचं पुण्य म्हणजे इतकं त्या टोकापर्यंत येऊन पोचतं, नक्कीच त्यांना त्याचं दर्शन घडतं. कारण तिथं जाणं, त्यात बघा शिवतर थळ इतकी महत्वाची आहे ना. ज्यावेळी आपण समर्थ माऊलींचं सगळं काही व्यवस्थित पद्धतीने आपण अभ्यास करत असतो त्यावेळी आपल्याला प्रत्येक मुद्द्यांचं त्यांच्या वर्णन समजलं जातं. जसं की सज्जनगडावर जाणं देखील खूप महत्वाचं आहे आणि सगळ्यांनाच ते भाग्य मिळेल की नाही हेही सांगता येत नाही. बघा, ज्याची वेळ जेव्हा जाण्याची येते तेव्हा तो जातोच, पण जोपर्यंत वेळ येत नाही आपण तिथपर्यंत तरी प्रयत्न आपले झालेच पाहिजे की आपल्याला एक ना एक दिवस तरी अशा ठिकाणी जायचंय की जिथं समर्थ माऊलींनी स्वतः वास्तव्य केलेलं आहे. बघा, समर्थ माऊलींनी तिथं राहिलेले आहेत, तिथं वास्तव्य केलेले आहे, अशा ठिकाणी आपण जाणं खूपच भाग्यवान समजलं जाईल. साक्षात तिथं आपल्याला समर्थ माऊलींचं वावरण आपल्याला जाणवेल, त्यामुळे ही गोष्ट खूप महत्वाची आहे. मग इथं समर्थ माऊलींनी काय सांगितले तर काही धबधब्याच्या रूपाने असंभाव्य खळखळाट करीत काय असतात, वाहत असतात. पाण्याची विविध रूप आहेत, फक्त काय नद्यांच्या स्वरूपात तर वाहत नाही. ओढे, नदी, नाले, धबधबे अशा वेगवेगळ्या तऱ्हेनं काय होतात ते वाहत असतात. कूप बावी सरोवरे उदंड तळी थोर थोरे निर्मळ उचंबळती नीरे नाना देसी. मग याशिवाय नाना देशात कूप म्हणजे विहिरी आहे, तलाव आहे, ओढे आहेत, नदी, नाले सर्व काही प्रकार आहेत. पाण्याचे स्तोत्र जे असतात ते विविध प्रकारचे असतात.
विविध प्रकारे आपल्याला पाणी सर्वांना उपलब्ध होतं. बघा, सगळ्यांचं जीवन जे आहे ते काय आहे? पाणी आहे. सर्वांचं मूळ जे आहे ते काय आहे? पाणी आहे. आणि ह्या सर्वातून निर्मळ स्वच्छ पाणी काय असतं? उचंबळत असते. गाये मुखे पाट जाती, नाना कालवे वाहती, नाना जया झिरपती झरती नीरे. गाय मुखातून, पाटातून, कालव्यातून. बघा, कधी कधी आपण जर म्हणतात बघा, राजापूरला गंगा आली. रत्नागिरीतलं असं जे ठिकाण आहे राजापूर, जिथं बघा वर्षातून एक दोनदा काय येते? गंगा येते. म्हणजे अगदी त्या मुखातून, गायमुखातून गंगा नदीचे जे स्तोत्र आहे, जे की मेन गंगा नदी आपल्याला माहितच आहे कुठं वाहते, पण ती साक्षात तिथं येते. त्यामुळे म्हटलं जातं की राजापूरला गंगा आली. म्हणजे गंगा नदी इतकी पवित्र आहे, पण ती तिथं आलेली आहे, त्यामुळे त्याचं पावित्र्य आणखीनच, कारण आपण सगळीच जण उत्तर प्रदेशमध्ये जाऊन गंगा नदीचं साक्षात दर्शन घेणं आपल्याला शक्य होत नाही, बरोबर. आता नदी तर सर्वत्र तुम्ही म्हणणार एकच आहे, पण त्याला जे पावित्र्य प्राप्त झालेलं आहे ते खूप अलौकिक प्रकारचे आहे. कारण त्यावेळी जे काही आपल्या शिव पार्वती हे सगळ्या गोष्टी ज्या म्हणजे होते ते त्यावेळी तिथल्या स्वरूपामध्ये ते वावरले होते, त्यामुळे त्या नदीला खूप महत्व प्राप्त झालेलं आहे, तीर्थक्षेत्र झालेलं आहे. मग तीच गंगा जर आपल्या महाराष्ट्रासारख्या ठिकाणी जर येत असेल तर नक्कीच त्यांचं दर्शन घेणं देखील महत्वाचं आहे.
नाना ठिकाणी झऱ्यातून आणि झरीतून पाणी झिरपत असते. काही काही ठिकाणी.
गरम पाण्याचे झरे असतात, हे असे देखील ठिकाण ठाण्यामध्ये वगैरे आहेत की जिथं गरम पाण्याचे झरे असतात. पाणी अक्षरशः म्हणजे तुम्हाला गरम गरम लागणार, जरी सावली असली तरी, फक्त उन्हाळ्यात नव्हे. म्हणजे अशा ठिकाणी काही काही एवढे चमत्कार आहेत की आपल्याला ते समजणं देखील काय अवघड होऊन जाईल. डुरे विहिरी पाझर, पर्वत फुटोन वाहे नीर, ऐसे उदकाचे प्रकर भूमंडळी. बघा, डहुरे, विहिरी, पाझर तसेच पर्वतातील भेगांमध्ये देखील पाणी झिरपत असते. आता विहीर जी असते, एकदा का खुदाई केलं नंतर नंतर विहिरीतलं पाणी वाढत जातं, कारण त्या प्रत्येक दगडातून जसजसं विहीर खोलवर जाते त्या प्रत्येक दगडातून ते पाणी सतत झिरपत राहतं. आणि या पृथ्वीवर पाण्याचे नाना प्रकार आहेत. बघा, सुरुवातीच्या ओवींमधून तरी समर्थ माऊलींनी आपल्याला पाण्याचे विविध स्तोत्र काय आहेत, पाणी कुठकुठल्या प्रकारे आहे, तर हे सगळं आपल्याला इथं समजावून सांगितलेलं. जितके गिरी तितुक्या धारा, कोसळती भयंकरा, पाबळ वहाळा अपारा, उकळ्या सांडती. जितके पर्वत आहेत तितक्यावरून पाण्याच्या भयंकर धारा कोसळत आहेत, जितके काही पर्वत असतील ते. बघा, आपण ज्यावेळी पावसाच्या वेळी म्हणजे ज्यावेळी पाऊस पडत असतो त्यावेळी घाटातून वगैरे जात असताना पूर्णपणे असे धबधबे कोसळत असतात, ओसंडून वाहत असतात. उन्हाळ्यात आपल्याला साहजिकच याचं क्वचित दर्शन घडतं, पण पावसाळ्यामध्ये या सगळ्या गोष्टी अगदी दुथडी भरून वाहत असतात. त्यामुळे अपार पाभळ म्हणजे झरे, ओहोळ आणि फवारे वाहत असतात. भूमंडळीचे जळ आगवे, किती म्हणून सांगावे, नाना कारंजी आणावे बांधून पाणी.
या प्रकारे समर्थ माऊलींनी सर्व पृथ्वीवरील जलाचे वर्णन कुठवर म्हणून करावे. आपण याचा जर तुलना करायला गेलो तर आपली तुलना कधीच पूर्णच होऊ शकत नाही, कारण पाण्याचे एवढे विविध सारे प्रकार आहेत. म्हणून पाण्याला बांध घालून नाना कारंजातून देखील पाणी सोडतात. आजकाल शेतीवर बांध घालून काय करतात, ठिबक सिंचन, तुषार सिंचन या पद्धतीने देखील पाणी त्या शेतीला पुरवलं जातं. डोहो डबके खबाडी टाकी, नाना गिरिकंदरी अनेकी, नाना जळे नाना लोकी वेगळ आली. डोह, डबकी, लहान आणि मोठी टाकी याप्रमाणे नाना गिरिकंदरातून अनेक प्रकारचे पाणी अडवून येते. हे पण इथं सांगितलंय की डबके आहेत, खड्डे आहेत, इथं देखील असतं, ते साचलेलं असतं पण ते पाणी असतं. म्हणून तिथे एकाहून एक महापवित्र पुण्यदायक अगाध महिमा शास्त्रकारक बोलून गेली. एकापेक्षा एक श्रेष्ठ अशी महापवित्र पुण्यदायक काय आहे, तीर्थे, ज्याचा आपण विचार करणारच आहोत, पण त्याचा अगाध महिमा शास्त्रकारांनी काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. नाना तीर्थांची पुण्योदके, नाना स्थळोस्थळी शीतळोदके, तैसीच नाना उष्णोदके ठाई ठाई. अनेक तीर्थांचे पाणी खूप पुण्यदायक आहे. बघा, गंगाजल आणलं जातं आणि त्या गंगाजलाला इतकं अनन्यसाधारण महत्व आहे की आपणही त्याची तुलना कशाशी करू शकत नाही. शिवाय नाना ठिकाणी थंड पाण्याचे, हे आपण मगाशी बघितले, थंड पाण्याचे, उष्ण पाण्याचे काय आहे, झरे आहे. नाना वल्लीमध्ये जीवन, नाना फळी फुली जीवन, नाना कंदीमुळे जीवन गुणकारके. आता सगळ्यांनाच माहित आहे की सर्वांचं जे जे काही जीव असतील, म्हणजे अगदी वनस्पतीपासून अगदी मोठ्या प्राण्यापर्यंत, आपल्या देहापर्यंत सगळे, त्याचं जे मूळ स्थान आहे ते काय आहे, पाणी. जर पाणी मिळालं नाही, कोणतीच वनस्पती, कोणताच जीव जगू शकत नाही. हे आपल्याला पृथ्वी तर आपल्याला ब्रह्मांडिकाने उपलब्ध करून दिलेले, पण त्या पृथ्वीवर पाण्याचा स्तोत्र असल्यामुळे काय झालेलं आहे, आपलं जीवन सुखकारक बनलेलं आहे. जर पाण्याचा स्तोत्र उपलब्ध नसेल तर इथं वास्तव्य होणं शक्य नाहीये. म्हणून समर्थ माऊली सांगितले की नाना प्रकारच्या वेली, फळं, फुले, नाना कंद आणि मुळे या सर्वांमध्ये काय आहे, पाणीच भरून राहिलेलं आहे. बरोबर ना? यांची जी मुळापासून ते अगदी वर फांदीपर्यंत त्या पूर्ण स्तोत्रामध्ये काय आहे, पाणी भरून राहिलेले आहे. क्षीरोदके सिंधोदके विषोदके पियुषोदके नाना स्थळांतरी उदके नाना गुणांची. खारे पाणी, समुद्राचे पाणी, विषारी पाणी, अमृतासारखे मधुर पाणी, निरनिराळ्या ठिकाणचे निरनिराळे गुण असणारे काय आहे, पाणी. बघा, पाणी तर सगळ्यामध्येच आढळतं, अगदी विषापर्यंत. असं नाही की विषामध्ये पाणी नाही, ते देखील पाण्यातच बनलेलं आहे. त्यामुळे या सर्वांमध्ये अगदी अमृतापासून विषापर्यंत सर्वांमध्ये पाण्याचा गुणधर्म आढळतो. नाना युक्षदंडाचे रस, नाना फळांचे नाना रस, नाना प्रकारीचे गोरस, मदपारा गुळत्र. बघा, नाना प्रकारच्या ऊसांचे रस असतात. त्या ऊसामध्ये देखील पाणी ओतप्रेत भरून आलेलं आहे ना, म्हणून ऊस ज्यावेळी पूर्णपणे काय केला जातो, त्या मशीनवर त्याचे पूर्ण त्याचं रस शोषून घेतला जातो, त्यावेळी बघा त्यातून किती पाणी येतं, ते ऊसाचा रस येतो. आणि प्रत्येक फळामध्ये, म्हणून बघा म्हटलं जातं की आपल्याला फळं खा, आणि जी ज्यूस पिण्यापेक्षा जर तुम्ही मूळ फळच खाल्लं तर काय होईल, त्यामधलं जे पाणी आहे ते डायरेक्ट तुमच्या पोटात जाईल. त्यामुळे इथं सांगितलं जातं की नाना प्रकारचे दूध असू दे, मादक रस असू दे, अगदी मद्य वगैरे असू दे, या सगळ्यांमध्ये पाण्याचा साठा आहे. याशिवाय काकवी, काकवी तर सर्वांना माहीतच असेल, जी की गुळापासून बनते, बरोबर. ऊस हा गुळ, साखर हे सगळे स्तोत्र आहे. त्यामुळे या ऊसापासून देखील बरेच सारे प्रकार घडतात आणि या सगळ्यांचं जे मूळ असतं ते काय असतं, पाणी असतं. नाना मुक्त फळांचे पाणी, नाना रत्नी तळपे पाणी, नाना शस्त्रांमध्ये पाणी, नाना गुणाचे, नाना प्रकारच्या मोत्यांचे देखील पाणी असते, नाना रत्नांच्या ठिकाणी तळपणारे देखील पाणी असतं. बघा रत्नांच्या ठिकाणी देखील बघा, एखादं जर आपण वस्तू घडवत असलो तर तिथं पाण्याचा देखील खूप वापर होतो, खूप उपयोग होतो आणि त्यानंतर ती गोष्ट घडली जाते. मग नाना शस्त्रांच्या ठिकाणी असणारे नाना गुणांचे पाणीच आहे. शुक्लित श्रोणित लाळ मूत्र स्वेद, नाना उदकाचे नाना भेद, विवरण पाहता विशद होत जाते. वीर्य, रक्त, लाळ, मूत्र म्हणजे जे काही आपल्या शरीरातील जी घाण आहे, जे की आपण बाहेर टाकतो, त्या प्रत्येक सगळ्या गोष्टींमध्ये काय आहे, पाण्याचा स्तोत्र, पाण्याचा साठा उपलब्ध आहे. उदकाचे देह केवळ, उदकाचेची भूमंडळ, चंद्रमंडळ सूर्यमंडळ उदका करीत आहे. बघा चंद्रलोक सूर्यलोक यांना देखील काय आहे, या उदकाचाच आधार आहे, या पाण्याचाच आधार आहे. आणि बघा त्यानंतर सांगितले दधी सिंधू, युक्षरस सिंधू, शुद्ध सिंधू उदकाचा. म्हणजेच काय, दधी सागर, ईश्वसागर आणि महासागर यांना देखील हे सगळे जे आहे ते उदकाचेच प्रकार आहेत. महासागर, दधी सागर आणि ईश्वसागर हे देखील काय आहेत, या उदकाचेच, या पाण्याचेच प्रकार आहेत. कुठे उदक जमिनीवरून वाहते तर कुठे जमिनीच्या पोटात काय होते, गुप्त असते. म्हणजे जसं की पाताळामध्ये, भूगर्भामध्ये देखील काय असतं, पाणी असतं. त्याच पद्धतीनं शुद्ध सिंधू उदकाचा म्हणजे या समुद्र आणि शुद्ध पाण्याचा समुद्र असे हे सगळे काय आहेत, सात समुद्र आहेत. खारा समुद्र, दुधाचा समुद्र, दारूचा समुद्र, तुपाचा समुद्र, दह्यांचा समुद्र, उसाच्या रसाचा समुद्र आणि शुद्ध पाण्याचा समुद्र असे हे काय आहेत, सात समुद्र आहेत, सात प्रकार आहेत, सात सागर आहेत. ऐसे उदक विस्तारले, मुळापासून शेवटा आले, मध्येही ठाई ठाई उमटले, ठाई ठाई गुप्त. आणि याप्रमाणे सर्वत्र त्या पाण्याचा विस्तार जो आहे तो मुळापासून शेवटपर्यंत झालेला आहे आणि ते मध्येच कुठे कुठे प्रकट दिसून येते आपल्याला आणि कुठे कुठे ते काय असतं, गुप्तही असतं. जे जे बीजी मिश्रित झाले तो तो स्वाद घेऊन उठले, उसामध्ये गोडीस आले परम सुंदर. ज्या बीजामध्ये, जसं की आपल्या नारळामध्ये देखील पाणी असतं, त्या उसामध्ये देखील पाणी असतं, पण उसामध्ये असणाऱ्या त्या रसाचा जो स्वाद असतो तो काय असतो, मधुर असतो, गोड असतो. म्हणजे ज्या बीजात उदक मिश्रित होते त्या बीजाचा स्वाद घेऊन ते अंकुरते. जे कोणतंही बीज असेल त्याचा स्वाद घेऊन ते काय होतं, अंकुरित होतं. उसामध्ये ते परमसुंदर अशा गोडीला प्राप्त होते. उदकाचे बांधा हे शरीर, उदकची पाहिजे तदनंतर, उदकची उत्पत्ती विस्तार किती म्हणून सांगावा. आपले हे शरीर जे आहे ते पाण्यामुळेच उत्पन्न होतं, ते वीर्य देखील त्या पाण्यापासूनच बनलेलं असतं आणि त्यापासून हा जन्म, हा देह काय होतो, विस्तारित होतो, त्याचा जन्म होतो आणि ते पाण्यामुळेच उत्पन्न होतं. पण नंतरही जरी त्यावेळी फक्त पाणी असलं तरी नंतरही शरीरास आपल्या पाण्याची आवश्यकता अगदी शेवटपर्यंत राहत असते. बघा, एक वेळ माणूस अन्न न खाता उपाशी राहू शकतील, पण पाणी न पिता तो जास्त वेळ टिकू शकणार नाही. त्यामुळे पाणी आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्वाचं आहे. पाण्यापासून कुठल्या गोष्टी उत्पन्न होतात हे विस्तारपूर्वक सांगणं अगदीच शक्य नाही, कारण आपण जर त्याचा विस्तार पाहायला गेलो तर खूप सारा तो असा विस्तार आहे. उदक तारक उदक मारक, उदक नाना सौख्यदायक, पाहता उदकाचा विवेक अलौकिक आहे. उदक तारकही आहे आणि मारकही आहे. नाना प्रकारे उदक हे काय आहे, सुख देणार. नाना प्रकारचं जे उदक असतं ते आपल्याला सुखदायक असतं, आल्हाददायक असतं. याप्रमाणे उदकासंबंधी विचार करू लागलं की ते अलौकिक आहे असं आपल्याला समजून येतं. भूमंडळी धावे नीर, नाना ध्वनी त्या सुंदर, धबाबा धबाबा थोर रिचवती धारा. मग भूमंडळावर जे पाणी धावते, बघा, ज्यावेळी आपण शांत ठिकाणी असं गेलं असेल आणि जिथं पाण्याच्या नदीचा जो प्रवाह आहे तो जर सुरू असेल तर त्याचा जो आवाज असतो तो इतका मधुर असतो, खळखळणारा असतो. त्यामुळं ते नाना प्रकारचे सुंदर आवाज देखील आपल्याला ऐकू येतात. कधी कधी पाण्याचा मोठमोठ्या म्हणजे धबधब्याच्या स्वरूपाचं जर पाणी असेल तर त्याचा खूप सारा असा आवाज आपल्याला येतो.
ठाई ठाई डोहो तुंबती, विशाळ तळी डबाबीती, चबावीती थबाबीती कालवे पाट. ठिकठिकाणी पाण्याचे जे डोह असतात ते तुडुंब भरून वाहतात आणि काही ठिकाणी विशाल तलाव पाण्याने भरलेले असतात, कधीही आटत नाही, सदैव ते म्हणजे याचा अर्थ काय, त्या पूर्ण जागेमध्ये त्या पाण्याचा जो ओलावा आहे तो कायमस्वरूपी टिकलेला आहे. आणि काही ठिकाणी पाण्याचे कालवे आणि पाट पूर्णपणे काय असतात, थपथपलेले आढळतात. एकी पालथ्या गंगा वाहती, उदके सन्निधची असती, खळाळा झरे वाहती भूमीचे पोटी. एखादी नदी जी असते ती जमिनी खालून गुप्तपणे वाहत असते. जर तुम्ही हिमालयात वगैरे गेला असेल तर असं पूर्णपणे बर्फाचा लेअर तयार झालेला असतो आणि त्याच्या खालून ते पाणी वाहत असतं. जर आपण, आणि तो इतका कडक असतो की त्याच्यावर चाललं तरी आपल्याला काहीही फरक पडत नाही, म्हणजे ते तुटत इतकं ते घट्ट झालेलं असतं. म्हणून एखादी नदी जमिनी खालून गुप्त वाहत असते. उदाहरणार्थ त्याचे पाणी जमिनीच्या खाली पण जवळच असते आणि काही स्थळी भूगर्भातून खळाळा काय असतात, झरे वाहत असतात. भूगर्भी डोहो भरले, कोणही देखिले ना ऐकिले, ठाई ठाई झोविरे झाले विदुल्यतांचे. कोणी कधी पाहिलेले नाहीत किंवा ऐकलेले नाहीत असेही पाण्याचे मोठे डोह भूगर्भात असतात. कधी कधी आपण पूर्ण स्वरूपात पाण्याचा अभ्यास केलेला नसतो, पण असे डोह पाण्याच्या त्या भूगर्भामध्ये देखील आढळून येतात. कित्येक ठिकाणी वीज पडून निर्माण झालेले झरे देखील आढळतात. काही काही ठिकाणी अशा अशा ठिकाणी वीज पडलेले आणि तिथं ते झरे निर्माण झालेले आहेत, अशी देखील काही ठिकाणं आहेत. पृथ्वीतळी पाणी भरले, पृथ्वीमध्ये पाणी खेळे, पृथ्वी प्रगटले उदंड पाणी. मग अशा प्रकारे पृथ्वीच्या खाली सर्वत्र काय आहे, पाणी भरलेले आहे. आणि पृथ्वीमध्ये सर्वत्र पाणी काय असतं, खेळत असतं. आणि पृथ्वीवरही उदंड पाणी जे असतं ते पूर्णपणे सगळीकडे वाहत असतं. एवढा त्या पाण्याचा अमाप असा अमूल्य असा साठा आपल्याला भगवंताने उपलब्ध करून दिलेला आहे. स्वर्ग मृत्यू पाताळी, एक नदी तीन साळी, मेघोदेक अंतराळी वृष्टी करी. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशा तीनही लोकात एकच गंगा नदी काय असते, वाहत असते आणि अंतराळातून मेघाच्या द्वारे ही वृष्टीच होत असते. म्हणजे एकच ती नदी असते पण तिचे विविध रूप पडलेले असतात. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ दहन, दहनाचे मूळ पवन थोराहून. पृथ्वीचे मूळच काय आहे, पाण्यात आहे. कारण पृथ्वीपासून ते पाणी निर्माण झालेलं आहे आणि ते पृथ्वीचं जे मूळ आहे, त्याचं जे अंतरंग आहे ते काय आहे, पाण्यातच आहे. आणि त्या पाण्याचे मूळ जे आहे ते कुठे आहे, अग्नीमध्ये.
पाण्याचे मूळ कुठे आहे? अग्नीमध्ये. आणि त्या अग्नीचे मूळ वायूत, आणि तोच थोराहून थोर म्हणजे काय आहे? सर्वश्रेष्ठ आहे. त्याहून थोर परमेश्वर महत्भूतांचा विचार, त्याहून थोर परात्पर परब्रह्म जाणावे. म्हणून ह्या पंचमहाभूताहूनही श्रेष्ठ असा कोण आहे? तो परम परमेश्वर आहे, जगदीश्वर आहे. आणि या सर्वांपेक्षाही थोर कोण आहे? परात्म परब्रह्म आहे. आणि त्या भगवंताचं स्मरण सदैव आपल्या मुखामध्ये असलंच पाहिजे. जर आपल्या मुखामध्ये जर भगवंताचं स्मरण नसेल तर बघा नक्कीच क्लेश होतात, वाद होतात. त्यामुळं आपल्या मुखामध्ये सदैव भगवंताचं नामस्मरण असणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपला देह कार्यरत आहे तोपर्यंत हरिनामाचा गजर करणं खूप गरजेचं आहे. तर इति श्री दासबोध हे गुरुशिष्य संवादे आपनिरूपण नाम समास चौथा समाप्त. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. तर अशा पद्धतीने आपण आपनिरूपण नाम या समासाचं अगदी छान पद्धतीने चिंतन करण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच हा व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत पाहिलाय त्यांनी कमेंटमध्ये Jay jay raghuvir samarth असं नक्कीच लिहा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.